अनुसूचित जाती उपाययोजन निधीतील त्रुटीविरोधात हातकणंगले तहसीलवर पॅंथर आर्मीचे लाक्षणिक उपोषण. शासनाच्या आर्थिक नाकेबंदी विरोधात संस्थापक संतोष आठवले यांचा जोरदार हल्लाबोल. जिल्हाध्यक्ष मच्छिंद्र रुईकर यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन. राज्यातील अनुसूचित जाती घटकांच्या विकासासाठी असलेल्या अनुसूचित जाती उपाययोजना निधीच्या अंमलबजावणीतील त्रुटी, निधीचा होणारा गैरवापर आणि प्रशासकीय उदासीनतेच्या निषेधार्थ आज पॅंथर आर्मी स्वराज्य क्रांती सेना वतीने हातकणंगले तहसील कार्यालयासमोर एकदिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात आले. यावेळी शासनाच्या धोरणांचा तीव्र शब्दात निषेध करण्यात आला. निधीचा गैरवापर थांबवा, संतोष आठवले. आंदोलनादरम्यान मार्गदर्शन करताना संघटनेचे संस्थापक प्रमुख संतोष एस आठवले यांनी शासनावर जोरदार हल्लाबोल केला. ते म्हणाले की, शासन अनुसूचित जातीच्या विकासाचा निधी लाडकी बहीणसारख्या सर्वसामान्य योजनांकडे वळवून या समाजाची आर्थिक नाकेबंदी करत आहे. लोकसंख्येच्या प्रमाणात अकरा पॉईंट ऐंशी टक्के निधी मिळणे हा या समाजाचा घटनात्मक अधिकार आहे. मात्र लेखाविषयक पळवाटा शोधून हा निधी मूळ उद्दिष्टापासून भरकटवला जात आहे. हा अन्याय आता सहन केला जाणार नाही. प्रमुख मागण्यांकडे वेधले लक्ष. जिल्हाध्यक्ष मच्छिंद्र रुईकर यांच्या नेतृत्वाखाली तहसीलदारांना निवेदन सादर करण्यात आले. यामध्ये प्रामुख्याने खालील मागण्या करण्यात आल्या. निधीत वाढ. आगामी अर्थसंकल्पापासून एकूण बजेटच्या किमान अकरा पॉईंट ऐंशी टक्के निधी एस सी एस पीसाठी राखीव ठेवावा. निधी वळवणे बंद करा. सर्वसामान्य रस्ते, वीज किंवा इतर योजनांसाठी या विशेष निधीचा वापर करणे तात्काळ थांबवावे. कॅरी फॉरवर्ड तरतूद. वर्षअखेरीस शिल्लक राहिलेला निधी व्यपगत न होता पुढील वर्षासाठी वर्ग करावा. निकष बदला. लाभार्थी निवडीसाठी दोन हजार दोनच्या जुन्या बी पी एल यादीऐवजी दोन हजार अकराच्या एस सी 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 जनगणनेचा आधार घ्यावा. भीमसैनिकांची मोठी उपस्थिती. या आंदोलनात पॅंथर आर्मीचे सांस्कृतिक आघाडी जिल्हाध्यक्ष बबन तांदळे, उपाध्यक्ष संजय कांबळे, जिल्हा महासचिव दिनेश कुमार दीक्षांत, महिला आघाडी जिल्हा अध्यक्षा सौ छायाताई सातारकर, हुपरी शहर अध्यक्षा अर्चना कांबळे, आकाताई कांबळे, हातकणंगले तालुका अध्यक्षा रेखा भोरे, शोभा कांबळे, निर्गुणा कांबळे यांनी सहभाग नोंदवला. तसेच पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे विद्याधर कांबळे, डॉक्टर विशाल साजनीकर सर, राजू मोमीन, पैगंबर मुजावर, समीर विजापुरे, शिरोळ तालुका अध्यक्ष भिकू कांबळे, भैयासाहेब धनवडे यांच्यासह अनेक कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपोषणामुळे तहसील कार्यालय परिसरात आंदोलकांचा मोठा राबता दिसून आला. मागण्या मान्य न झाल्यास अधिक तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी संघटनेच्या वतीने देण्यात आला. सत्याचा साक्षीदार न्यूज नेटवर्क, हातकणंगले. न्यूज नव्हे, सत्याचे निर्भीड शस्त्र.